नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट, दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, क्रिकेट जगतामधून आता अशी एक बातमी येत आहे जी की त्या ऋतिक रोशनचं एक गाणं होतं मित्रांनो, ये कैसी है खुशी मिलके भी ना मिली. त्या पद्धतीनं असा एक आनंदाची बातमी आहे की जसप्रीत बुमराहची निवड करण्यात आलेली आहे चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी. आणि ही निवड करताना चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी जसप्रीत बुमराहची अजित आगरकर यांनी सांगितलं की जर इंजुरी बुमराहची जास्त असेल किंवा खेळताना त्याला काही प्रॉब्लेम झाला तर त्याला बाहेर बसवण्यात येईल, कारण आम्ही कोणत्याही प्रकारची रिस्क घेऊ शकत नाही जसप्रीत बुमराहला घेऊन. आणि मित्रांनो, याच नेमक्या गोष्टीमुळे थोडंसं मन बेचैन झालेलं आहे, कारण जसप्रीत बुमराह किती मोठा ट्रम्प कार्ड आहे टीम इंडियासाठी हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. जसप्रीत बुमराह ज्या सिरीजमध्ये असेल त्या सिरीजमध्ये इंडियाचे चान्सेस ती ट्रॉफी मारण्याचे जास्त असतात. जर जसप्रीत बुमराह या सिरीजमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये नाही खेळला तर ते इंडियाच्या दृष्टीने अजिबात चांगलं ठरणार नाही मित्रांनो. त्यामुळेच मी या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला असं म्हटलं मित्रांनो की ऋतिक रोशनचं एक फेमस गाणं आहे, ये कैसी है खुशी बुझ बुझ के जो जली मिलके भी ना मिली. म्हणजे अशा प्रकारचं आता आपल्याला वाटत असेल, नाही वाटतंयच मित्रांनो की आता जसप्रीत बुमराह खेळला तर छान आहे, पण नाही खेळला तर मग मात्र टीम इंडियाच्या बॉलर्सवरती खूप मोठं दडपण येणार, खूप मोठं प्रेशर येणार आणि प्रतिस्पर्धी संघातील जे बॅट्समन्स आहेत त्यांची मान उंचावलेली असणार, कारण त्यांना माहीत आहे जर जसप्रीत बुमराह इंडियन टीमकडे नसेल तर भारताची गोलंदाजी कमकुवत होते. 50% भार जसप्रीत बुमराह गोलंदाजीचा उचलतो. म्हणजे जे काही साईड बॉलर आहेत त्यांची बॉलिंग चालू अथवा न चालू, जसप्रीत बुमराहच्या जर 10 ओव्हर या 50 वन डेच्या मॅचमध्ये चालल्या तर मग मात्र इंडियाचे जिंकण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि हा प्रॉब्लेम आत्ताच नाही मित्रांनो, जेही फास्टर बॉलर आहेत जगामधले विश्वविख्यात जेही फास्टर बॉलर झालेले आहेत त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये या इंजरींचा सामना करावाच लागलेला आहे मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल की जसप्रीत बुमराह जास्त इंजर्ड होतो का, असं नाही आहे मित्रांनो. खूप गोलंदाज आहेत की ज्यांच्या लाईफमध्ये फास्टर बॉलर्सला एकतर खूप पळावं लागतं मैदानावरती, त्याचा जो रनअप असतो तो मोठा असतो, पण आणि थोडीशी ताकद जास्त लावावी लागते बॉल चेंडू फेकताना, आणि यामुळेच फास्टर बॉलर्स खूप जखमी होत असतात. आणि हे जे बुमराहसारखं जे टॅलेंट आहे ते रोज तयार होत नाही मित्रांनो, हे खूप खूप वर्षानंतर टीममध्ये येतं. जसं की कपिल देव होते आणि कपिल देवनंतर तेवढा गुणी बॉलर म्हणजे जसप्रीत बुमराह आहे की जो कोणत्याही खेळपट्टी असो, कोणत्याही कंडिशन्स असो, तो आपले बॉल स्विंग करतो, त्याचे यार्कर जबरदस्त असतात आणि प्रतिस्पर्धी संघातील जो मेन बॅट्समन आहेत त्यांची विकेट सहजच जसप्रीत बुमराह काढत असतो.
आणि जसप्रीत बुमराची सध्याची जमेची बाजू म्हणजे ही असते की त्याचं थ्रेट खूप आहे प्रतिस्पर्धी टीममधल्या बॅट्समन्समध्ये, की जसप्रीत बुमराला खेळायला नको असं खूप साऱ्या बॅट्समनचं म्हणणं सध्या वर्ल्ड क्रिकेटमध्ये आहे की जसप्रीत बुमराची बॉलिंग फेस करायलाच आम्हाला नको आहे, कारण त्याचा बॉल कुठे कधी स्विंग होईल हे सांगता येत नाही. कोणता एखादा बॉल सरळ चेंडू पडून यष्टी उडून जाईल हे फलंदाजाला कळत नाही. मागील बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये तुम्ही पाहिलं, जसप्रीत बुमराह आपल्या आयुष्याच्या पीक पॉईंटवरती आहे. सर्वोच्च कामगिरी त्याच्या हातून सध्या होत आहे. तर मग मित्रांनो, आता आपण अशी आशा करणंच आपल्या हातामध्ये आहे आणि देवाजवळ प्रार्थना करणं की जसप्रीत बुमराहला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये ईश्वरानं फिट ठेवावं, तो फिट राहावा आणि आपल्या टीमसाठी त्यानं खेळावं, असंच आपल्या सर्वांचं म्हणणं आहे. पाहूया मित्रांनो, आता जसप्रीत बुमराह खेळतोय का नाही याची उत्सुकता ताणून धरलेली आहे. तो खेळावा अशी सर्वांची इच्छा आहे. मी प्रार्थना करतोय तुमच्यासोबत की बुमराह खेळावा, बुम बुम बुमराह, आणि आपल्या भारताला विजय मिळवून द्यावं. तर जसप्रीत बुमराह खेळेल का नाही हे मला कमेंट करून सांगा, तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटतं. आणि माझ्या व्हिडिओला लाईक्स करत जा मित्रांनो, कमेंट्स करून माझा उत्साह वाढवत जा. तुमच्यासाठी म्हणजे खूप छान छान असे व्हिडिओ मी घेऊन येत असतो. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन अपडेट्ससह.